नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू कसे बनवायचे. हे लाडू आपण पाकातले करणार आहोत. परफेक्ट असं पाकाचं प्रमाण तुम्हाला मी इथं सांगणार आहे, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी पाकातले तिळाचे लाडू बनवले तरी तुमचे लाडू बिलकुल बिघडणार नाहीत, अगदी परफेक्ट आणि खुसखुशीत असे तयार होतील. त्याचबरोबर ते 2-3 महिने व्यवस्थित टिकतात. सोपी रेसिपी आहे, अगदी सुटसुटीत अशा पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी समजावून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया.
तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथं मी 2 वाट्या गावरान तीळ घेतलेले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम तीळ आहेत. स्वच्छ निवडून घेतले. तीळ घेताना शक्यतो गावरान घ्यायचे, म्हणजे लाडूला चव छान येते. त्याचबरोबर 2 वाट्या किसलेला गूळ घेतलेला आहे. लक्षात ठेवा, गूळ घेताना आपल्याला किसूनच घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. हवं तर शेंगदाणे तुम्ही खलबत्त्यामध्ये थोडेसे ओबडधोबड कुटलेले असले तरीसुद्धा चालतील. त्याचबरोबर इथं आहे साजूक तूप. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो करायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत आपल्याला हे तीळ खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, तिळाचे लाडू करण्यासाठी आपल्याला जाडबुडाच्या कढईचाच वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं एकसारखं हलवत मी खमंग असे हे तीळ भाजून घेतलेले आहेत. अगदी तडतड असे ते उडतायत, मस्त फुललेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ आपण काढून घेऊया. हे तीळ भाजण्यासाठी मला 7 मिनिटं लागलेली आहेत. 6 ते 7 मिनिटात व्यवस्थित तीळ भाजून होतात. तीळ भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. छान खमंग असा याचा सुगंध येतोय, त्याचबरोबर ते मस्त टपोरे असे फुललेले देखील आहेत. तीळ भाजून झालेत. आता कढईमध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालायचंय. तूप घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण तुपामुळे लाडूला छान चकाकी येते. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये घालूया किसलेला गूळ. गॅसची फ्लेम आपल्याला पूर्णपणे लो करायची आहे. लो फ्लेमवर आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, गुळाचा पाक करताना गॅसची फ्लेम कुठेही आपल्याला मोठी करायची नाही. गूळ किसलेला असल्यामुळे तो पटकन विरघळला जातो. अगदी एखादा मिनिटभरातच बघू शकता इथं गूळ विरघळायला लागला आहे. यामध्ये मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी 1 ते 1.5 मिनिटातच आपला गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. गूळ पटकन विरघळला जातो जर तो किसलेला असेल तर. कापून वगैरे घेतला किंवा त्याच्यात खडे राहिले तर गूळ विरघळण्यासाठी वेळ जास्त लागतो आणि आपला पाक बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे पुन्हा एकदा सांगते की गूळ व्यवस्थित किसूनच घ्यायचा आहे.
तर इथं बघू शकता सुरुवातीपासून अगदी 2च मिनिटात गूळ व्यवस्थित विरघळला आहे आणि आता या पाकाला उकळी यायला लागलेली आहे. अशा पद्धतीनं पाकाला फेस यायला सुरुवात होते, बघू शकता. इथून पुढे बरोबर 3 ते 4 मिनिटं आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कुठेही गॅस मोठा करायचा नाही. गूळ वितळल्यानंतर 3 मिनिटं पाक चांगला शिजलाय आणि आता आपण लगेचच हा पाक चेक करून घेणार आहोत. बघू शकता आधीपेक्षा याचा रंगही चेंज झाला आहे आणि अगदी हलका असा झालेला आहे. थोडासा पाण्यामध्ये टाकून बघायचा. आत्ता हा पाक आपल्याला अजून थोडासा अगदी मऊ असा वाटत आहे, म्हणजे थोडक्यात जेलीसारखा असा वाटत आहे. अजून एखादा मिनिटभर याला शिजण्याची गरज आहे. पाक चेक केल्यानंतर पुन्हा एखादा मिनिटभर आपला पाक चांगला शिजलाय. आता आपण चेक करून पाहूया. आता याची व्यवस्थित अशी गोळी होतीये, नाही की तो खूप पातळ आहे किंवा अगदीच खूप टणक असा झालेला आहे. अगदी परफेक्ट आपल्याला असाच मऊसूत पाक हवा आहे. गॅस बंद करायचा आहे. हा पाक बनवण्यासाठी मला सुरुवातीपासून टोटल 5 ते 6 मिनिटं इतका वेळ लागलेला आहे. गॅस बंद केला आहे आणि आता लगेचच यामध्ये आपल्याला घालायचे आहेत सगळे तीळ, त्याचबरोबर भाजलेल्या शेंगदाण्याचे आपण जे काप करून ठेवले होते ते काप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला यामध्ये आवडत असेल तर थोडीशी वेलची पावडर ॲड केली तरीसुद्धा चालेल. गॅस बंद करूनच आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. लाडूचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघू शकता व्यवस्थित असं सगळं लाडूचं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण लगेचच याचे फटाफट लाडू वळायला घेणार आहोत. लक्षात ठेवा, लाडू बनवताना मिश्रण थोडंसं गरम असतानाच आपल्याला ते फटाफट वळून घ्यायचे. म्हणजे जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये लाडू बनवत असाल तर कोणाची तरी मदत घ्या आणि फटाफट असे लाडू वळून घ्यायचे. लाडू वळताना अशा पद्धतीने हाताला थोडंसं पाणी पुसून घ्यायचं, जास्त ओला नाही करायचा, अगदी थोडंसं असं हाताला पाणी पुसायचं आणि थोडं थोडं करून लाडूचं मिश्रण घेऊन आपल्याला ते हातावर एकसारखा असा लाडू वळायचा आहे. सुरुवातीला फक्त सगळ्या लाडूंना आकार देऊन घ्यायचा आणि मग नंतर पुन्हा एकदा सगळे लाडू व्यवस्थित गोल गरगरीत करून घ्यायचे, कारण मिश्रण गरम असताना पटकन लाडूचा आकार देऊन घ्यायचा. तर अशा पद्धतीने एक एक करून मी सगळे लाडू वळून घेणार आहे. अगदी इझी वळले जातात, फार काही त्रास होत नाही आणि थोडंसं पाण्याचा हात पुसल्यामुळे काय होतं की चटका देखील बसत नाही आणि पटपट लाडू वळले जातात.
तर याच पद्धतीनं मी फटाफट सगळे लाडू वळून घेत आहे. तर इथं अशा पद्धतीनं मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत आणि आता पुन्हा त्याला अशा पद्धतीने हातावर एकसारखा असा आकार देऊन घेत आहे. अगदी मस्त खुसखुशीत असे आपले लाडू तयार झालेले आहेत. सगळे लाडू बनवून झाल्यानंतर थोडा वेळ 2 तास आपल्याला ते असेच बाहेर ठेवायचे आहेत उघडे करून, म्हणजे त्याला जे काही पाणी वगैरे लागलेलं असेल ते पूर्णपणे सुकून जाईल. तर इथं बघू शकता मस्त असे आपले खुसखुशीत असे तिळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. जवळजवळ माझे 45 लाडू बनवून तयार आहेत मध्यम आकाराचे. तर या पद्धतीने हे तिळाचे लाडू नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. अगदी परफेक्ट असे तयार होतात, तुमचा पाक बिलकुल बिघडत नाही, चवीलाही अगदी छान लागतात. मी जे तुम्हाला टायमिंग आणि प्रमाण सांगितलेलं आहे त्यानुसार जर तुम्ही लाडू केले तर तुमचे लाडू बिलकुल बिघडणार नाहीत. एक लाडू तुम्हाला ओपन करून दाखवते. मस्त रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.